तर मित्रांनो, आता आम्ही गावाकडे आलोय आणि कृष्णाची बोट जी आहे ती आता आम्ही चार्जिंग केली बोटीची बॅटरी आणि बोट उडवण्यासाठी आम्ही जाणार आहे अं, पाण्यात. ए कृष्णा, अरे दाखव केला का तू पप्पाला का भाऊच देण्याला का कसली आहे बघू. ही बॅटरी आहे आणि होय बघा, ही कृष्णाची बोट आहे. तर आता आपण बोट घेऊन जाणार आहे नदीमध्ये, बघूया किती पळती या. आता इथं कृष्णा आमचा बोट असेंबल करतोय, म्हणजे केली ऑलरेडी, फक्त त्यामध्ये बॅटरी टाकायची आपल्याला. थांब बाबा, मोडशील मोडशील. हम्म. हम्म, कोणीकडं काय त्याचं खाचा बिचा. हां चल टाक. थांब इथं मधी. ओके, व्यवस्थित ढकलली ना? हां ठीक आहे, आता ही लाव व्यवस्थित व्यवस्थित डबा लाव. थांब की. हां, पाणी बिणी गेलं नाही पाहिजे हो.
हं.
ओके लॉक.
पाणी आलं ना त्याची बॅटरी खराब होईल.
हां ओकेच. हां चला, ह्याचा रिमोट कुठे आहे?
गाडीत.
चल, ह्याचा प्रोपेलर बघा कसला आहे.
चालू केली ना.
फायनली आम्ही तळ्याच्या हिकल्या काठाला पोचलोय. सर वगैरे आले तर कृष्ण पण आलाय बोट घेऊन. दरवाजा दरवाजा ढकला की. Okay, very good.
हे कोण वाजले?
हां चला.
का भंगड
तर तळ्याचं पाणी वाढलंय. मागच्या वेळेस आम्ही आलतो इथं शूटिंगला तर पाणी कमी होतं. कुठून हे काय या की इकडे इकडून इकडून चांगलं आहे, इथून या. मस्तपैकी आता बोट उडवूया आपण कृष्णाची. आजा बेटा आजा.
अरे.
हाँ आजा आजा आजा, मेरे को उतरने दे इधर से. उतर.
ठीक है
हाँ बोट दे मेरे तरफ और रिमोट भी दे. रिमोट नहीं देगा? आजा.
चलो इसमें बोर्ड फेंका.
अच्छा है ना?
आज चालू नाही केली.
अभी वो बोट फेंका मैं. ए थांब, सरळ करू दे, सरळ करू दे की उलटी आहे.
उलटी का फेकली?
तर मित्रांनो, कृष्णाची बोट जी आहे ती पलटी झाली, बाहेर आली, पार पाण्याच्या बाहेर आली. आता आपण ते बोट स्विच करणार आहे. <laughs> पार बाहेरच आली राव. थांब कृष्णा, थांब एक मिनिट. हे बघ इथं बोट आहे तुझी. आयुष्य पत हो बघ, ही खोक पण उचकाटलं होतं लागा, खोक पण उचकाटलं होतं. ओके का? वाव.
कस काय? होय होय, थांब कृष्णा, थांब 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 एक मिनिट.
मध्ये कुठेतरी टेम करते आता.
हा हे बघा इथं टॅम काढ होतं ते. हा पळव कृष्णा, पळव पुढं पुढं पळव की. थांब, गुतलं गुतलं जाळ, जाळ्यात गुतलंय, जाळेला का इथं. थांब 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 एक मिनिट, जाळ आहे इथं, एकच मिनिट, जाळे. या बघ आईच्या गावात जाळ्यातच गुतलं की राव हे. माशाचं आणि कशाचं म्हणजे. अयो आईच्या गावात प्रोपेलर मध्ये बघा काय काय गुतलंय सर. आणि कसं पळायचं हे, कसं पळायचं रे कृष्णा?
कट करायला लागल ना, कट
थांब एक मिनिट.
कट करायला लागल त्याच.
अरे होय बाबा, आपण कसं प्रोपेलर मध्ये जाळ गुतलंय आणि भयानक गुतलंय होयच्या गावात. आता कसं रे
अक्कच अक्कच गुतलेले मोठं मोठं
ब्लेड वगैरे काय आहे गाडी?
गाडीमध्ये नाही ब्लेड
काहीतरी आणतो.
माझा असतोय गाडीमध्ये बरं का ब्लेड.
पप्पाचा जात वाटतात
कुठं गुतलं, कसं काय रे गुतलं कृष्णा?
मग नाही इकडून बोट आणत होत तिथं तिथं जाव होत.
हा हा ना, बरं मध्ये गुतलं नाही ना तर आपल्याला जावं लागलं असतं.
हा मला का नाही ही जा तिकडं फेकून द्या.
आता परत बघा इथं जाळ कुठं आहे का.
ठीक आहे, शूटिंग करा.
थांब
चालू केलंय. आधीकडे जा असतात. कुठं पण लांब जाय.
आता ह्याला धडकवतो.
कुठं कुठं जर का होता कुठं? इकडं ना इकडं.
लांब किती जाते बघू आपण.
ओ तिकडे गेलं तर
कडकडेने जावं लागणार आपल्याला. तिकडं बघू, इकडं इकडं कसं जाते.
त्या संग आपल्याला पण जायला लागेल तिकडे. देवा
कसे आली सर बघा. आता बघा कृष्णा बोट फेकतोय लांब पाण्यात. फेको या बाग पडली. अरे पट्टा उलट झालं की सर हे.
राहू द्या, उलट
मग आता
आता हे
उलट करायचं तर
ऍक्शन माग घेऊ नको तशी लय. हा ऍक्शन.
काका एकदा तर फिरवा.
दी काकाकडं.
मागे येते, मागे येते आणि ही असं असं ते असं असं होतं आणि हे असं असं.
हा दी काकाकडं. हा शिकले शिकले ते शिक्षकच आहे, शिकले. लय पुढं नेऊ नका सर, पुढं नेऊ नका तिकडं, आपल्या परत तिकडं जावं रेंजमध्ये. तर मित्रांनो आपली नाव आहे तिथं आणि इथं बघा असा गवत आहे भलं मोठं. तर ह्या गवतातनं पास होती का नाव आपल्याला चेक करायचे. जर झाले तर खूपच पॉवरफुल नाव आहे असं आपण म्हणूया. कृष्णा दरी तू इथं शूट कर, मी पटकन नाव आणतो इकडं.
हा.
ओके
मागे
घ्या आता वासा बॉम्बला मारा गुतले
नको दे, मी काढतो बर, दे मी काढतो.
काय नाही माग नाही.
पप्पा रिमोट द्या इकडे फेका, तिथं बोर्ड उचले. पप्पा नदीत पडचान तसंच.
तिथं हे गवत आहे ना सर, खाली असं गवत लागलंय त्यामुळे गुतली, नाही तर ही निघली असते अशी.
शेवळ असेल, गवत असेल.
शेवा असणार बघ का.
फायनली आम्ही चाललोय रिटर्न बोट बुडवून, आपलं उडवून. चल रे कृष्णा. अरे तिथं कोपऱ्यात नाही जाऊ नको म्हणलंय ना. चल आता जाताना नदीत उडवू आपण, नदीत एक उडवू नदीत.
कुठं आहे ना तिकडं?
ती खाली टेकू नको, चल लवकर.
हा? एकदा उचललं ना ते
हम्म
करू का चालू?
हा सरांकडे
अच्छा
चला.
अच्छा का
आता आम्ही जंगलात ना चाललोय. जंगल नाही हे माळरान आहे, माळरान.
बाबा बाबा नदीत जाताना उडवायचं.
चला आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. काकाला येड दाखवते तिकडे. काय पिवड्या, काय पिवड्या, आयो आयो, कसं कसं वाकडं दाखवतोय, कसं वाकडं दाखवतोय
ए पिऊ असं, ए पिऊ असं.
पिवड्या. एवढं का वाकड कोणी शिकवलं तुला वाकडं दाखवायला का एवढं? पिवड्या कोण शिकवलं? तसलं का तोंड करते?
आज कर पिऊ.
ए कृष्णा गपकी.